छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी कर्मचारी गेल्या पाच वर्षांपासून संघाकडे हक्काचे पगार, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी, रजेचा पगार मिळण्यासाठी वेळोवेळी विनंती अर्ज नाशिक जिल्हा दूध संघाचे व्यावसायिक आणि शासकीय कार्यालयाकडे केलेले आहेत, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही आहे. हक्काचे पगार आणि इतर कायदेशीर येणे रक्कमा न मिळाल्यामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच त्यांची मुले शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि बेरोजगार झालेले आहेत. नाशिक जिल्हा दूध उत्पादक संघाच्या माजी संचालकांनी वेतन, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी न दिल्यामुळे अन्याय झालाय. संघाच्या माजी संचालकांनी शासकीय योजनेमध्ये भ्रष्टाचार करून शासनाची आणि आमच्या थकीत रकमा देण्यापासून जाणीवपूर्वक अन्याय करून वंचित ठेवलंय. तसेच संघाच्या संस्था, दूध संस्था, सभासदांचे दूध खरेदी करून ती रक्कम अदा न करता जाणीवपूर्वक थकीत केली आहे. तसेच संघाचे कामकाज बंद केल्यामुळे संघाच्या कायमसेवक हे बेरोजगार झालेले आहेत आणि पर्यायाने दूध उत्पादक शेतकरी यांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर अन्याय होऊन जवळपास दूध खरेदी रक्कम एक कोटीपेक्षा जास्त रकमा देणे बाकी असून जाणीवपूर्वक ठेवलेले आहेत. तसेच कर्मचाऱ्यांचे दीड कोटीपेक्षा जास्त रकमा थकीत ठेवलेल्या आहेत. काही व्यापाऱ्यांच्या दूध खरेदीच्या रकमा अद्याप दिल्या नाहीयेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर, दूध उत्पादक संस्थांवर अन्याय झालाय हे आपल्याला नम्रपणे निदर्शनास आणून देत आहोत. यावेळी विनंती करण्यात येते की सक्षम यंत्रणेकडून आणि संबंधित विभागाकडून आमच्या हक्काच्या रकमा देण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचे निर्देश द्यावेत आणि संघासाठी झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून कारवाई होण्यास विनंती आहे. आमच्या पगाराच्या थकीत रकमा, भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी, रजेचा पगार न मिळाल्यास आम्ही या निवेदनाद्वारे सक्षम कार्यालय, विभागीय उपनिबंधक, सहकारी संस्था दुग्ध नाशिक विभाग, नाशिक शासकीय दूध योजना, सातपूर रोड, नाशिक या कार्यालयासमोर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू असून आमच्यावर झालेल्या अन्यायास न्याय द्यावा अशी विनंती करण्यात आली आहे, असं माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
नाशिक जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे माजी कर्मचारी यांचा थकीत वेतन भरव भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युएटी, रजेचा पगार हे मिळाले नसल्यामुळे त्यांनी आज चार दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना विनंती करतो की हे सर्व आपले शेतकऱ्यांची मुलं आहे, यांना आपण न्याय द्यावा, कारण आपलं सरकार प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम करत आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून विनंती करीन की जी प्रशासन आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंत हा विषय नेला पाहिजे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या ठिकाणी त्यांना गरीब दुबळ्या लोकांना या ठिकाणी बसावं लागतंय. विषय खूप रकमेचा नाही आहे. आपण आता लाडक्या बहिणींना तीस तीस हजार कोटी रुपये देतो आणि यांचं एक कोटी रुपये आपण देऊ शकत नाही, ही गोष्ट बरोबर नाही आहे. तर माझी विनंती आहे की आपण त्यांची जी अमाऊंट आहे ती देऊन टाकावी आणि या गरिबांना न्याय द्यावा, अशी माझी विनंती आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.